Ramkrishna Hari मंडळी, श्री स्वामी समर्थ. सौभाग्य प्राप्ती, ऐश्वर्य, सुख, समृद्धी यासाठी हरतालिका व्रत केलं जातं. जन्मोजन्मी अखंड सौभाग्य प्राप्त व्हावं ही मागणी या व्रतामध्ये केली जाते. कुटुंबातील प्रत्येकाचा या व्रतावरती विश्वास असून महिला आवर्जून हे व्रत करत असतात. याच प्रकारे या व्रतामध्ये सौभाग्यमय मंगलमय मानणाऱ्या स्त्रिया मनोभावे श्रद्धेने विधिवत उमामहेश्वराचं पूजन करून आपल्या पतीसाठी सुदृढ निरामय शरीर आणि दीर्घायुष्य आणि अखंड सौभाग्यासाठी पूजा करतात. उद्या 6 सप्टेंबर 2024 रोजी शुक्रवारी हरतालिका हे व्रत सर्वत्र साजरे केले जाणार आहे. सौभाग्याची प्राप्ती तसेच वृद्धी आणि ऐश्वर्य सुखसमृद्धी यासाठी हे व्रत भाद्रपद शुद्ध तृतीयेच्या मंगल दिवशी केलं जातं. या व्रतामध्ये हरतालिकेच्या दिवशी हे व्रताचरण केल्यास स्त्रीला अखंड सौभाग्याची प्राप्ती होते, मुलं नातवंडाची वंशाची वृद्धी होते, कुमारिका मुलींना मनासारखा जोडीदार मिळवण्यासाठी मदत होते. या व्रतामध्ये शंभू महादेवाला श्रेष्ठ दर्जा देण्यात आला असून पार्वतीने सुखप्राप्ती हेतू हे व्रत आचरले होते, सुरू केलं होतं. हे व्रत आपण एकदा धरलं की ते आजन्म पाळावं लागतं. हरतालिकेचा उपवास करावा लागतो आणि हरतालिकेचा उपवास नाही केला तरीही चालेल, परंतु कोणती अशी चूक आहे जी तुम्हाला चुकूनही करायची नाही. शिवाय ज्याचा उपवास आहे तर तुम्हाला दुसऱ्या दिवशी कशा प्रकारे उपवास सोडायचा आहे, नैवेद्य काय दाखवायचा, हरतालिकेच्या पूजेला उत्तर पूजा करत असताना कोणता नैवेद्य दाखवावा, कोणती काळजी घ्यावी याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बेल आयकनलाही क्लिक करा. तर पहा, हरतालिका व्रताची सुरुवात ही देवी पार्वतीने महादेवांना प्राप्त करून घेण्यासाठी केली होती. कुमारिका मुली देखील हे व्रत करू शकतात. सोबतच ज्यांचं लग्न झालेलं आहे त्या सर्व विवाहित स्त्रिया, मग विधवा स्त्रिया असतील तर ते देखील हे व्रत करू शकतात. सर्वांनी हे व्रत पाळायचं आहे. हे व्रत एकदा सुरू केलं की आजन्म पाळावं लागतं. आपण जसं वटसावित्रीचं, मंगळागौरीचं ज्याप्रमाणे व्रत करतो त्याप्रमाणे हरतालिकेची पूजासुद्धा सामुदायिक पद्धतीने करता येते. म्हणजेच तुमच्या घरातील सर्व व्यक्ती मिळून एकाच मूर्तीची पूजा करू शकता. म्हणजे घरामध्ये सासू सुना असतील, जावा जावा असतील तर अशा, किंवा आई लेक असेल तर अशा जास्त महिला असतील तर त्यांनी एकत्रितपणे ही पूजा आहे, ह्या पूजेची मांडणी आहे ती केली तरी देखील चालेल. बऱ्याच ठिकाणी वेगवेगळं शिवलिंग तयार केलं जातं, म्हणजे प्रत्येकजण आपापलं वाळूचं शिवलिंग बनवतं आणि त्याची पूजा केली जाते, आपापल्या शिवलिंगाची पूजा करतात. तर अशी तुमच्याकडे प्रथा आहे तर त्याप्रमाणे तुम्हाला ही पूजा करायची आहे. तर घरात जे तुम्ही पूजा करणार आहात तर ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. त्यापूर्वी तुम्हाला देवांची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला ही पूजेची मांडणी करायची आहे. तर जिथे आपण पूजा मांडणी करणार आहोत तिथे गोमूत्र किंवा गंगाजल शिंपाडून घ्यायचं. तर आता या पूजेमध्ये खास आपल्याला पत्री लागतात. तर या सर्व पानांच्या ज्या पत्री आहेत, बेलपत्र असतील, फुलं असतील तर त्याची सोय तुम्हाला आधीपासूनच करायला सुरुवात करायची आहे, म्हणजे तुम्हाला आयत्या वेळेमध्ये धावपळ होणार नाही. तर ज्या पत्री आहे तर त्या पत्रीमध्ये 16 प्रकारच्या पत्री वापरल्या जातात, पण प्रत्येकाला 16 प्रकारच्या पत्री जमवणं शक्य नसतं. तर त्यातल्या ज्या खास पत्री आहे, ज्या महत्त्वाच्या पत्री आहेत आणि आपण सहज उपलब्ध करून घेऊ शकतो त्या पत्री तुम्ही गोळा करू शकता. जसं की या व्रतामध्ये तुम्ही दुर्वा, बेलपत्र, त्यानंतर आघाडा, आंबा ह्या ज्या पत्री आहेत त्या तुम्हाला सहज उपलब्ध होऊ शकतात, तर या तुम्ही घेऊ शकतात. आणि उरलेल्या ज्या 16मध्ये उरलेल्या जी संख्या आहे त्या संख्येमध्ये तुम्ही इतर झाडांच्या किंवा फुलझाडांच्या, फळझाडांच्या तुम्ही पत्री घेऊ शकता. तुम्हाला जर काहीच मिळत नसेल, म्हणजे तुम्हाला 4 पत्री मिळाल्या आणि उरलेल्या पत्री तुम्हाला जमवायच्या असतील तर तुम्ही एकाच झाडाच्या म्हणजे आंब्याचीच उरलेली पानं देखील 16 घेऊ शकता. म्हणजे जेवढी पाने उरतील तेवढी तुम्हाला घ्यायची आहे आणि एकत्रितपणे 16 आपल्याला पत्री बनवायची आहेत आणि त्या वाहिल्या तरी देखील चालेल. शेवटी श्रद्धा महत्त्वाची, मनातील भाव महत्त्वाचा आणि काही वस्तू आपल्याला मिळाल्या नाही म्हणून निराश न होता आपण मनोभावे जर हे व्रत केलं तर नक्कीच त्याचं पूर्ण फळ आपल्याला मिळणार आहे. त्यासाठी पत्री तुम्हाला काही मिळाल्या नाहीत म्हणून तुम्ही नाराज न होता जेवढ्या पत्री तुम्हाला मिळतील त्या पत्री वापरून तुम्ही ही पूजा मनोभावे करू शकता. तर या पूजेच्या दिवशी आपल्याला खास रंगाची साडी घालावी, कारण की हे व्रत आपण पतीच्या दीर्घायुष्यासाठी करतो. तर या दिवशी शिवाय कोणत्याही शुभ दिवशी, कोणत्याही व्रता दिवशी आपण शुभ रंगाच्या साड्या घालाव्यात. शिवाय या दिवशी महादेवांना प्रिय असलेला पांढरा रंग देखील तुम्ही पांढऱ्या रंगाची साडी वापरू शकता किंवा हलक्या रंगाचे कपडे वापरू शकता किंवा तुम्ही लाल रंगाचे कपडे देखील वापरू शकता. या दिवशी तुम्ही लाल, हिरव्या या सौभाग्याच्या रंगाचे तुम्ही वस्त्र म्हणजेच जी काही साडी आहे ती नेसून देखील तुम्ही हरतालिकेच्या व्रताची पूजा करू शकता. लाल रंगाची साडी, हिरव्या रंगाची, पिवळ्या रंगाची, नारंगी रंगाची यासारख्या शुभ रंगाची साडी तुम्ही या पूजेमध्ये परिधान करू शकता. परंतु तुम्हाला काळ्या रंगाची साडी किंवा काळ्या रंगाचे काठ असलेली, काळ्या रंगाच्या थोडीशी डिझाईन कोणत्याही साडीमध्ये असेल तर अशी साडी आपल्याला चुकूनही हरतालिकेच्या दिवशी नेसायची नाही. तर याशिवाय तुम्ही हिरव्या रंगाच्या बांगड्या देखील उद्याच्या दिवशी घालायच्या आहेत. तर तुम्ही मॅचिंग बांगड्या घातल्या तरी देखील हिरव्या ज्या काचेच्या बांगड्या आहेत तर त्या काचेच्या बांगड्या घालण्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्यासाठी प्रत्येक स्त्रीने उद्या जे आपण व्रत करतो त्यासाठी सौभाग्यवती स्त्रीने तुम्ही काचेच्या हिरव्या बांगड्या घालाव्या. शिवाय काळ्या रंगाचे फक्त कपडे घालू नये, कारण की काळ्या रंगाचे कपडे हे कोणत्याही शुभ प्रसंगी वर्ज्य मानले जातात, कोणत्याही व्रतामध्ये परिधान केले जात नाही. यासाठी हे दोन नियम तुम्ही अवश्य पाळावेत. यानंतर कोणत्याही शुभ कार्याच्या दिवशी केस धुतले जातात, तर सर्व महिलांनी व्रतापूर्वी तुम्हाला केस धुवून घ्यायचे आहेत. या दिवशी दिवसभर उपवास करायचा आहे. फलाहार घ्यावा. आपण साबुदाणा खिचडी किंवा भगर यासारखे पदार्थ खाऊ नयेत. तर या उपवासादरम्यान गर्भवती स्त्रिया किंवा बाळंतीण स्त्री असेल तर त्यांनी राजगिऱ्याची भाकरी किंवा राजगिऱ्याची शिरा असे राजगिऱ्याचे पदार्थ खाल्ले तरी देखील चालेल. तर या उपवासामध्ये खरं तर हा उपवास निर्जली केला जातो. या उपवासामध्ये काहीही खाल्लं जात नाही, अगदी पाणी देखील पित नाहीत. परंतु प्रत्येकालाच हे शक्य आहे का?
बऱ्याच जणांना हे शक्य होत नाही, तर ज्यांना शक्य होत नाही त्यांनी या उपवासाला शक्यतो फलाहार करावा, दूध प्यावं. तर बघा, काही ठिकाणी दूध देखील वर्ज्य मानलं जातं. या व्रतामध्ये दूध पित नाहीत, तिखट मीठ खात नाहीत, याशिवाय तेल वापरत नाहीत. या व्रतामध्ये भगर म्हणजे ज्याला वरईचे तांदूळ म्हटले जातात, तर ते वरईचे तांदूळ किंवा त्यापासून बनवलेला कोणताही पदार्थ देखील खात नाहीत. मग तुम्ही गोड खिचडी करून खाऊ शकता किंवा गोड साबुदाण्याची खीर करून खाऊ शकता. असे तुम्ही गोडाचे पदार्थ खाल्ले किंवा जे पार्वती आहे तर पार्वती मातेने कंदमुळे खाऊन देखील हे व्रत केलं होतं, त्यामुळे कंदमुळे खाऊ शकता. बटाटे, रताळे अशा फळांचे तुम्ही सेवन करू शकता. तर ज्यांच्याकडे जशी पद्धत आहे किंवा आपल्या तब्येतीला कसं सहन होते त्याप्रमाणे तुम्ही हे व्रत, हे उपवास करू शकता. तर फळाचे ज्यूस देखील घेऊन तुम्ही उपवास करू शकता. ड्रायफ्रूट्स, खजूर खाऊन तुम्ही हे उपवास करू शकता. सांगितल्याप्रमाणे उपवासाचे पदार्थ या दिवशी खाल्ले जात नाहीत. तर याशिवाय तुम्हाला जर तोपर्यंत उपवास जी पूजा मांडणी आपण करणार आहे तर ते पूजा मांडणीच्या अगोदर तरी आपल्याला कोणताही पदार्थ खायचा नाही किंवा आपण जेवण करायचं नाही, काही न खाता आपण पूजा करायची आहे आणि त्यानंतर तुम्ही उपवासाचे पदार्थ किंवा जो काही तुम्ही फलाहार करणार आहात, जे काही तुम्ही उपवासाला खाणार आहात तर त्या वस्तू तुम्ही खाऊ शकता. शक्यतो उठल्या उठल्या पहिल्यांदा पूजा मांडावी. तर हे देखील नियम तुम्ही करावा, कारण की हरतालिकेचं व्रत जी पूजा मांडणी ती सकाळी लवकर केली जाते आणि उठल्या उठल्या पहिल्यांदा आपल्याला आंघोळ करून स्वच्छ कपडे परिधान करून पहिल्यांदा ही पूजा मांडणी करायची आणि त्यानंतरच आपल्याला कोणतंही अन्नग्रहण करायचं आहे. त्यानंतर तुम्ही फलाहार वगैरे करू शकता. फक्त पूजा होईस्तोवर आपल्याला काहीसुद्धा खायचं नाही. तर हरतालिकेच्या व्रतामध्ये वाळूचं शिवलिंग मूर्ती बनवली जाते. तर प्राणप्रतिष्ठेनंतर विसर्जन पूर्व उत्तर पूजा होईपर्यंत मूर्ती तुम्हाला हलवायची नाही किंवा मूर्ती वाळूची असल्यामुळे पूजेचे उपचार आहे तर ते हळुवारपणे करायचे आहेत. मूर्तीवरती फुलं उडवणे, जेणेकरून मूर्तीची आपण जे काही अभिषेक करतो, जी काही आपण पूजा करतो त्यामध्ये ती मूर्ती वाळूची असल्यामुळे मोडू शकते, त्यामुळे ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. तुम्ही तयार केलेलं शिवलिंग जसंच्या तसं राहावं याची काळजी तुम्हालाच घ्यायची आहे. जी काही आपण फुले वाहणार आहात, पाने वाहणार आहात, तर ते जी काही फुले पाणी शिंपडणार आहात तर ते फुलाने शिंपडावं. तर ह्याचा सगळ्याचा आपण जी काळजी घेऊनच ही पूजा करायची आहे. आपण जी शिवलिंग बनवलेली आहे, ज्या मूर्त्या बनवलेल्या आहेत तर त्या मूर्त्या थोड्यासुद्धा भंग पावणार नाहीत याची काळजी घेऊन आपल्याला ही पूजा आहे ती हळवारपणे करायची आहे. तर हा उपवास करत असताना दिवसभर तुम्हाला झोपायचं नाही. बऱ्याच ठिकाणी रात्री देखील जागरण, नामस्मरण केलं जातं. व्रताच्या दिवशी दुपारच्या वेळी झोपून राहू नये. उपवास करणारी महिला दिवसात झोपली तर ते शुभ मानलं जात नाही. फक्त अपवादात्मक गर्भवती स्त्रिया ज्यांना आराम सांगितला आहे किंवा बाळंतीण स्त्रिया, अशा स्त्रियांनी दुपारी या दिवशी झोपलं तरी देखील चालेल, परंतु इतर स्त्रियांनी या दिवशी चुकूनही दुपारी झोपायचं नाही. उपवास करताना लहान मोठे सर्वांचा आदर करा. या दिवशी कोणालाही अपशब्द बोलू नका, ज्यामुळे त्यांचे मन दुखू शकते. व्रताच्या दिवशी आपण ही काळजी बाळगावी, म्हणजेच कमी बोलावे. शक्यतो या दिवशी मौन पाळलं जातं, ते शक्य नसेल तर या दिवशी आपण कमी बोलावं, मन शांत ठेवावं, कोणाशी वाद विवाद घालू नयेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महिलांनी पतीशी भांडण करू नये किंवा अपशब्द वापरू नये. त्यांच्यासाठी आपण हे व्रत करणार आहोत, तर त्याच व्यक्तीसोबत भांडण करून देखील आपल्याला या व्रताची फलश्रुती मिळणार नाही. याशिवाय उपवासाच्या दिवशी जाणून बुजून किंवा न कळत कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीशी वाईट वागू नये. त्यानुसार जर कोणी हरतालिकेचे व्रत पाळण्यास सुरुवात केली असेल तर त्यांनी मध्येच सोडू नये, हे देखील शुभ मानलं जात नाही. ज्यांना मासिक धर्म आलेला आहे, ज्यांच्या घरामध्ये सुतक आहे, तर अशा व्यक्तींनी पूजा करू नये, फक्त उपवास मात्र करावा. गर्भवती स्त्रिया देखील उपवास करू शकतात. या दिवशी गर्भवती स्त्रियांनी पूजा केली तरी देखील चालेल. बाळंतीण स्त्रियांनी देखील स्वतःची काळजी घेऊन या दिवशी उपवास केला तरी देखील चालेल. हरतालिकेच्या व्रताचा उपवास हा करत असताना आदल्या दिवशी देखील तुम्हाला काही नियमांचं पालन करायचं आहे. जसे की तुम्हाला आदल्या दिवशी या दिवशी तामसिक पदार्थांचं सेवन करायचं नाही. रात्री आपल्याला सात्विक आहारच घ्यायचा आहे. सोबत या दिवशी मांसाहार करायचा नाही, तरच तुम्ही केलेल्या व्रताचं तुम्हाला पूर्ण फळ मिळणार आहे. हरतालिकेचा उपवास हा दुसऱ्या दिवशी सोडतात, पण असं नाही की सकाळी उठल्याबरोबर तुम्ही चहा बिस्किट खाल्ले आणि तुमचा उपवास सोडला, हे देखील अत्यंत चुकीचं आहे. त्यामुळे देखील तुम्हाला हरतालिकेच्या व्रताची पूर्ण फलश्रुती मिळणार नाही. हरतालिकेचा उपवास हा आपल्याला दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे. तर उपवास सोडण्यापूर्वी आपल्याला या पूजेची उत्तरपूजा करायची आहे. दुसऱ्या दिवशी ganesh chaturthi आहे, तर लाडक्या गणरायांचं आगमन देखील होतं. त्यामुळे उपवास जो आहे तो तुम्हाला सकाळी उठल्याबरोबर सोडायचा नाही. तर काही जण काय करतात, सकाळी चहा बिस्किट खाऊन उपवास सोडतात, तर असं चालणार नाही. ही चूक आपल्याला चुकूनही करायची नाही. उठल्याबरोबर तुम्हाला आंघोळ वगैरे करायची आहे. चांगलं स्वच्छ वस्त्र परिधान करून तुम्हाला जिथे हरतालिकेची पूजा मांडली आहे तिथे यायचं आहे. त्या पूजेवरती हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचा आहे. दही भाताचा किंवा कानोल्याचा नैवेद्य बऱ्याच ठिकाणी दाखवला जातो, तो नैवेद्य अर्पण करूनच या पूजेला तुम्हाला उत्तर पूजा करायची आहे. हरतालिकेची मांडलेली पूजा आहे, त्यावरती अक्षता व्हायच्या, आगमन पुनरागमन असं सांगायचं. त्या अगोदर आपल्याला निरांजन आपलं विजूच द्यायचं नाही. जर तुमचं निरांजन मावळलं असेल, तुमचा दिवा मावळला असेल तर त्यामध्ये तुम्हाला तेल तूप घालून तो प्रज्वलित करायचा आहे, अगरबत्ती लावायचं आहे, अक्षता व्हायच्या, आगमन पुनरागमन असं सांगायचं, अगरबत्ती ओवाळायची, अशी उत्तर पूजा तुम्हाला करायची आहे. आणि त्यानंतर हरतालिकेची मांडलेली पूजा, त्यावरती वाहिलेली फुले, पत्री आदी उचलून घ्यायची आहेत, एका पेपरमध्ये त्या ठेवायच्या आहे. त्यानंतर जवळच आपण शिवलिंग तयार केलं होतं, ते शिवलिंग तुम्ही जर ताटावरती तयार केलं असेल तर त्यावरती तुम्हाला सगळ्यात आधी पाणी टाकायचं आहे आणि पाटावरती शिवलिंग तयार केलं असेल तर ती वाळू काढून तुम्हाला एका ताटामध्ये घ्यायची आहे, त्यामध्ये पाणी टाकायचे आहे आणि ही जी वाळू आहे तर ती आता झाडातील कुंडीमध्ये तुम्हाला टाकायची आहे. त्यानंतर फुले पत्री देखील तुम्ही एखाद्या झाडाच्यामध्ये खड्डा करून टाकू शकता. घराजवळ एखादं झाड नसेल तर दूर कुठेही झाड असेल किंवा शेतामध्ये तुम्ही हे सगळं साहित्य टाकू शकता. घरातील एखाद्या कुंडीमध्ये तुम्ही ही वाळू टाकली, त्यानंतर ह्या पाला टाकला आणि त्यावरती एखादं तुम्ही झाड लावलं तरी देखील चालेल. अशाने देखील आपण वापरलेल्या वस्तूंचा अपमान होणार नाही आणि आपण ह्या जेव्हा पाण्यामध्ये सगळ्या वस्तू टाकतो त्यावेळी पाण्याचं देखील खूप जास्त प्रमाणामध्ये प्रदूषण होतं, तर पर्यावरणाची देखील काळजी घेतली जाईल. अशा प्रकारे तुम्ही ह्या ज्या वस्तू आहेत, पत्री आहेत, वाळू आहेत, एखाद्या कुंडीमध्ये तुम्ही ठेवू शकता आणि त्यावरती थोडीशी माती टाकून त्यानंतर त्यावरती तुम्ही झाड लावू शकता. त्यामुळे आपल्या व्रताचं देखील आपल्याला संपूर्ण फळ मिळणार आहे, कोणत्याही वस्तूचा आपल्याकडून अपमान होणार नाही. यानंतर गणपती बाप्पांची स्थापना घरामध्ये करायची आहे आणि जो नैवेद्य आपण तयार होईल तो नैवेद्य गणपती बाप्पांना अर्पण केलेला आहे तर तो नैवेद्य प्रसादरूपी खाऊन आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. काही जण दही भाताचा नैवेद्य दाखवतात, तो खाऊन उपवास सोडतात, किंवा कानोल्याचा नैवेद्य दाखवतात, तो खाऊन उपवास सोडतात, किंवा काही ठिकाणी गणपती बाप्पांना जे काही सात्विक आपण घरामध्ये अन्न तयार केलेलं असेल किंवा जे काही आपण मोदक तयार केलेले असतील तर ते खाऊन देखील उपवास सोडला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये बरीचशी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्कीच पाठवा. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत हर हर महादेव.